हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om tutorial study. आज आपण शिकणार आहोत Synthesis. Synthesis आपल्याला इंग्लिश बोलता यायला सुद्धा खूप महत्वाचे असतात. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सिंथेसिसची डेफिनेशन काय मित्रा? Synthesis म्हणजे काय? तर synthesis means joining two or more simple sentences into one single sentence without changing the meaning. म्हणजे काय, जर एक सेंटेन्स आहे आणि त्याच्याशी दुसरा सेंटेन्स तयार करून त्या दोघांचा एकच सेंटेन्स बनवला जात आहे, तर तो काय असेल मित्रा? तर तो असेल Synthesis. म्हणजेच त्या दोघांना जोडताना वापर करणारे आपण अँडचा, कशाचा? अँडचा. म्हणजेच हा एक सेंटेन्स घेतला, वन सेंटेन्स, आणि त्याला अँडने जोडला, हा झाला दुसरा सेंटेन्स. जसं की शिवम is funny. आता हा झाला एक सेंटेन्स आणि जो दुसरा सेंटेन्स होता मित्रा, जो दुसरा सेंटेन्स असेल मित्रा, समजा काही पण घेऊन टाकू आपण. मग आता जे पण आहे, कोणतं दुसरं नाव घेऊन घेऊ अजून एक. मग आता हे झाले दोन सेंटेन्स. तर मग आता हा एक सेंटेन्स झाला आणि हा एक सेंटेन्स झाला, या दोघांना आपण अँडने जोडलं मित्रा, म्हणजेच या दोघांचा मिळून एक सेंटेन्स तयार झाला आणि या दोघांचा मिळून एक सेंटेन्स तयार झाला, मुळे हा काय असेल तर Synthesis असेल. म्हणजेच जेव्हा दोन सेंटेन्स पासून एक सेंटेन्स तयार केला जातो आणि अर्थ तोच राहतो, त्याला आपण काय म्हणतो मित्रा? तर Synthesis म्हणतो. एवढं क्लिअर झालं. तर याच्यामध्ये काही Types असतात, त्याला आता आपण समजूया. आता या सिंथेसिसच्या तीन Types असतात, थ्री Types of Synthesis. मग त्या कोणकोणत्या आहेत? तर सर्वात पहिली Types असते मित्रा Simple Synthesis, दुसरी compound sentence आणि तिसरी complex Synthesis. तर मग आता याच्यातली सर्वात पहिली Types म्हणजे Simple Synthesis. याला आता आपण सुरुवात करूया.
आता simple synthesis कसा असतो मित्र? जसं आपण पहिले समजलं होतं, दोन किंवा अधिक वाक्य एकामेकाला जोडलेले असतात तेव्हा ते काय होतं? अधिक म्हणजे ते कशा प्रकारचे पाहिजे, तर साधी वाक्य पाहिजे, simple sentence पाहिजे असतो. तेव्हा तो जेव्हा तो जोडला जातो अँडने किंवा कशाने अजून जोडला जातो तेव्हा काय असतो मित्रा तो, तर simple synthesis असतो. ओके, तर आता एक्झाम्पल आहे, समजा एक सेंटेन्स दिलेला आहे, रोहन सेम, रोहन सेम, एवढं एक झालं मित्रा. He sat on the chair, he sat on the chair. आता याचा simple sentence, हे दोन्ही आता simple sentence आहेत मित्रा. मग आता याच्यातला हा सेंटेन्स झाला एक, कारण की त्याला आहे मित्रा फुल स्टॉप. ओके, मग आता याच्यानंतर he sat on the chair. मग आता याचा आपल्याला बनवायचा आहे simple sentence. कशाचा वापर करून करायचा आहे मित्रा, तर अँडचा वापर त्याच्यात आपल्याला करायचा आहे. म्हणजेच रोहन सेम खाली आपण तसंच तसं उतरू, रोहन सेम. मग आता he sat on the chair. आता बसणारा कोण आहे? रोहन. रोहन बसणार आहे म्हणजे तो ती क्रिया करणार आहे, म्हणून तो काय झाला मित्रा? सब्जेक्ट. आणि जो सब्जेक्ट असतो तो आपण simple synthesis मध्ये येऊ देत नाही. मग आता म्हणून सब्जेक्ट इथे घ्यायचाच नाहीये. मग आता लिहायचं काय इथे, मग सब्जेक्टच्या आधी अँडचा वापर करायचा आणि मग सब्जेक्ट आपल्याला घ्यायचा नाहीये. मग आता सॅट ऑन the chair याला खाली आपण लिहून टाकू सॅट ऑन the chair. याचा अजून एक एक्झाम्पल बघूयात. He finish his work. He finish his work. हे दुसरं एक्झाम्पल आहे, थोडं मिक्स होऊन गेलंय. मग आता रोहन सेम, याच्यामध्ये काय झालं होतं मित्रा, तो रोहन जो होता, रोहन पण काय झाला? सब्जेक्ट झाला. पण याच्यानंतर प्रोनाऊनचा वापर करून रोहन नाही तर हीचा वापर आपण केला, म्हणून ही ते लिहिला नाही आपण, तर अँड लिहिला आणि पहिल्यांदा रोहन होतं म्हणून त्याला आपण लिहिलं. मग आता his work, he went home, he went home. हे आपलं दुसरं example. He finish his work, he went home. मग आता याच्यात कसं येणार आहे मित्रा? He finish his work, he went home. याचा आपल्याला simple synthesis करायचा आहे. मग आता याच्यात काय करावं लागणार आहे मित्रा? तर आता he finish his work हा काय झाला मित्रा? तर फर्स्ट सेंटेन्स, पहिला सेंटेन्स झाला आणि simple sentence झाला. पहिला सेंटेन्स आहे आणि वर्कवर फुल स्टॉप दिलेला आहे, म्हणून आपण याला असंच असं इथे लिहू. He finish his work, his work, he went home. याला असं नाही लिहिता येणार आणि इथपर्यंत आल्यावर आपल्याला simple synthesis करताना फुल स्टॉप नाही करावा लागत, कारण की आपल्याला पुढचा सेंटेन्स त्याच्यासोबत अँडने जोडायचा असतो. मग आता काय करावं लागेल? इथे वापर करायचा अँडचा आणि मग वेंट होम आपण घेऊ इथे तसंच तसं मित्रा, वेंट होम. आता आपल्याला जे दोन सेंटेन्स असतात त्याचं simple synthesis कसं बनवायचं याचे आपण आता दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत. आणि जर तुम्हाला नसेल समजलं तर व्हिडिओ एकदा मागे घेऊन बघून घ्या. तर आता आपली पुढची Types compound synthesis, याला आता आपण सुरुवात करूयात. आता compound synthesisची डेफिनेशन काय मित्रा? तर when two or more simple sentences are joined using coordinating conjunctions. मग आता coordinating conjunctions कोणते ते? And, but, or, so, yet, for. It is called compound synthesis. म्हणजेच दोन किंवा दोन पेक्षा जास्त simple sentence, दोन किंवा दोन पेक्षा जास्त साधी वाक्य जी असतात ती कशाने जोडली जातात? अँडने, बटने, ऑर, सो, एट, फॉर यांच्यापैकी एकाने आपण वाक्य जोडत असतो. आता याला एका एक्झाम्पलने समजूयात. The sun rays, the sun rose, the sun rose. The birds began to sing, the birds began To sing. आता याला कशाने जोडावं लागेल मित्रा? तर याला जोडावं लागेल अँडनी. मग आता याच्यात कसा करायचा आहे तर आता ते बघूयात. सर्वात आधी आपण the sun रोज हा पहिला सेंटेन्स असाचा असा खाली घेऊयात. The sun रोज हे खाली उतरल्यानंतर इथे फुल स्टॉप नाही लागणार आहे. मग आता पुढे आपल्याला जोडायचा आहे सेंटेन्स अँडनी, म्हणून पुढे वापर करायचा अँडचा आणि मग याच्या पुढे सेंटेन्स जो आहे त्याच्यातला the cut करायचा, मग बर्ड्स बेगन टू सिंग हे आलं खाली, बर्ड्स बेगन टू सिंग. आतापर्यंत तुम्ही नोटीस केलं असेल की काय होतंय की जेव्हाही आपण याचा कंपाऊंड किंवा simple करतोय तेव्हा पहिल्या सेंटेन्सच्या फुल स्टॉप नंतर जे पहिलं वर्ड्स आहे तेच आपल्याला खाली घेताना कट करावं लागतंय. जास्त करून तर तसंच करावं लागतं. मग आता अजून एक एक्झाम्पल याचं बघूयात. He was poor, he was poor, he was honest, he was honest. तो गरीब आहे पण इमानदार आहे. मग आता इथे काय करावं लागेल? तो गरीब आहे, तो इमानदार आहे. मग आता इथे काय करावं लागेल मित्रा? तर आता इथे तो गरीब आहे आणि तो इमानदार आहे असं चालत नाही, म्हणून आपल्याला याच्यापैकी वापर करावा लागेल बटचा, कारण की बटचा मराठी अर्थ होतो पण. म्हणून आपण he was poor असंच असं खाली घेऊ, he was poor. मग आता याच्यानंतर काय करायचंय मित्रा? तर वापर करायचा बटचा. मग आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय? He was honest. हे दोन्ही वेगवेगळे सेंटेन्स आहे ना, आणि हे दोन्ही वेगवेगळे अर्थाचे पण आहे, म्हणून he was honest याच्यातलं काहीच कट नाही होणार. He was honest. आता compound sentence सुद्धा आपले कंप्लीट झालेले आहेत. तर आता आपला पुढचा सेंटेन्स complex synthesis, याला आता आपण सुरुवात करूया.
आता complex synthesis ची डेफिनेशन काय आहे मित्र? तर when two or more simple sentences are joined using subordinating conjunctions because, when, although, if, since, that, it is called complex synthesis. म्हणजेच आता इथे काय झालेलं आहे मित्र, तर दोन किंवा अधिक साधी वाक्ये जेव्हा because, when, although, if, since, that याने जोडली जातील तेव्हा याला आपण काय म्हणू, तर complex synthesis. ओके, तर आता आपण एक्झाम्पल बघूयात. He was ill. He was ill. He did not go to school. He did not go to school. मग आता याचा complex sentence कसा बनेल मित्र, तर he did not go to school. सर्वात आधी he was ill हे आपल्याला नाही घ्यायचंय complex sentence मध्ये. मग काय घ्यायचंय, तर he did not go to school हा sentence आधी इथे घ्यायचा. He did not go to school. मग आता याच्यानंतर आपल्याला काय करायचंय मित्र, हे कशाने जोडले जातील आता, बिकॉजने, म्हणून टू स्कूल. मग आता हा because घेतला आपण इथे, because याच्याकरता तुम्हाला आणि कंजक्शन शिकावे लागतील सगळे. He did not go to school because. मग आता पुढे आपला हा sentence काय तो, he was ill to school. He was ill. He was ill. एवढं क्लिअर झालं. तर आता आपण अजून एक sentence बघूयात. Example 2. I will call you. I will call you. I reach home. I reach home.
आता याचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय की याचा complex synthesis काय येईल. ओके, एकदा वहीवर करून पहा चांगल्यापैकी, कोणी गुगलवर सर्च करणार नाही. ओके, तर आता हे चांगल्या प्रकारे करून पहा आणि कमेंट करा. आणि जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तर हा जो तुमचा मोबाईल आहे, हा व्हिडिओ चालतोय, खाली एक मोर नाव असेल, मोर या बाजूला मोर नाव असेल हे, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला खाली व्हॉट्सअप ग्रुप लिंक नाव दिसेल. तर तिथे ब्ल्यू कलरची लिंक असेल, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.